मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर रवींद्र जावके. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर आम्ही यावेळेत जर तुम्ही फोन केला आणि आम्ही उचलू शकलो नाही तर आम्ही तुम्हाला कॉल बॅक करू, आमच्याकडून तुम्हाला कॉल येईल. आणि या वेळेव्यतिरिक्त जर काही अर्जंट काम असेल तर एक एस एम एस करा मला अर्जंट म्हणून. तुम्ही कॉल करायची गरज नाही, मीच तुम्हाला कॉल करेल. त्यामुळं याच वेळेत कॉल करायचा शक्यतो प्रयत्न करा, कारण मी माझ्या जॉबमध्ये असतो, कोटमे सर त्यांच्या जबाबदारीमध्ये असतात काही. त्यामुळं माझा वेळ दुपारी तीन ते सहा आणि रात्री नऊ ते अकरा, कोटमे सरांचा दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. सीधी बात नो बकवास आपले प्रथम वाक्य मित्रांनो. तर मित्रांनो, गेल्या आठ दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस झाला, तर त्यामुळे आपल्या बऱ्याच शेवगा शेतीचं नुकसान झालेलं आहे. तरी काही ठिकाणी गारांचा पाऊस झाला, काही ठिकाणी नुसता पाऊस झाला, पण फुलांचं प्रमाण गळून गेलं, जी सेटिंग झालेली होती पूर्ण गळून गेली. तर बऱ्याच मित्रांचे त्याच्यानंतर फोन आले, फवारणी काय करायची, शेंगा लाल होत आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा शेंगा लाल होता याच्यावरच आहे. आणि फुलगळ कशी आता आपल्याला जी प फुलगळ झालेली आणि पुढचे जे नवीन फुलं येत आहे आता ते कसे थांबवता येतील झाडावर आणि आपल्याला उत्पन्न कसं घेता येईल याच्यावर आपण आज बोलतोय. तर मित्रांनो, आता आपल्याला बुरशीनाशकाच्या आपण बऱ्याच मित्रांचे फोन आल्यानंतर सांगितलं त्यांना बुरशीनाशकाच्या फवारण्या करा. तर त्या फवारणीमध्ये आपण त्यांना सांगितलं, रोको पण सांगितलं होतं, रोको दीड ग्रॅमना फवारणी करा लिटरला. त्याच्यामध्ये एखादी कीटकनाशक घ्यायची गरज वाटली तर इमामेक्टिन घेऊ शकता किंवा रोगर घेऊ शकता. इमामेक्टिन घ्यायचं असेल तर प्रति लिटर पाण्याला अर्धा ग्रॅम घ्या आणि इमामेक्टिन घ्यायचं नसेल ज्या शेतकऱ्यांना तर त्यांना ज्यांना आता समजा थ्रिपचा अटॅक वाटतोय, मावा वाटतोय थोडा, तर त्यांनी रोगर दीड मिली न घ्या. अशा पद्धतीनं आपण हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय आपल्याला परत एंट्राकॉल आपण वापरू शकता. एंट्रॉकॉलचे पण रिझल्ट बरे वाटले बऱ्याच मित्रांना. त्याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशकामध्ये रोडोमिल पण वापरू शकता. रोडोमिल हे एकदम अतिशय बेस्ट पर्याय आणि थोडं महाग जातं पण आपल्याला रिझल्ट पण आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता मी स्वतः अवतार म्हणून वापरलं, टाटा कंपनीचं येतं ते अवतार, त्याचे रिझल्ट पण मला चांगले वाटले. आणि ज्या शेंगा ज्या शेंगा आपल्या लाल होत होत्या त्या बऱ्यापैकी कंट्रोल झालेल्या आहे. बारीक जी शेंग होती ती बऱ्यापैकी थोडी तिला हिरवेपणा वाटतोय. मी तुम्हाला बागेत नंतर कॅमेरा पण घेऊन दाखवणार आहे. आणि जी जाड शेंग झालेली आहे, जी परिपक्व व्हायला लागली आहे, ती शेंग मित्रांनो कोणत्याही औषध फवारणी केली तर हिरवी होणार नाही. ती आपल्याला तशीच आता थोडी फुगून घेणे आणि मार्केटला विक्री करणे. आणि जरी मार्केटला शेंग लाल नेले आपण तर आज तुम्हाला पन्नास ते साठ रुपयापर्यंत बाजार मिळतंय लाल शेंगाला पण, कारण शेंगाचं शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे मार्केट पण चांगलं मिळतंय. त्याच्यामुळे मित्रांनो काही नाराज व्हायची काही गरज नाही. तर आता आपण हे बघा आपल्या आता या शेंगा मित्रांनो आपल्या शेंगा आता पाऊस झाला तेव्हा एकदम लाल होत्या, पण फवारणी केल्यानंतर बऱ्यापैकी हिरव्या झालेल्या आहे. हे बघा बघू शकता, हे कवळ्या शेंगा आहे. हे बघा आता या पण बऱ्यापैकी झालेले, काही शेंगांना स्पॉट पण आलेले आहे. तर बऱ्यापैकी आता मित्रांनो शेंगा कवर झालेल्या आहे. मित्रांनो आता जे फुलं गळाले ते गळाले, आता नवीन फुलं परत येत आहे. तर हे फुलं आपल्याला झाडावर कसं टिकवायचं हे फार महत्त्वाचं आहे, कारण हे फुलं टिकले तरच आपल्याला पुढलं उत्पन्न घेता येणार आहे पटकन. तर आता हे फुलं टिकवण्याकरता तुम्हाला मी सांगितले बुरशीनाशक तुम्ही आठ दिवसाच्या अंतरानं दोनदा फवारणी करायची. समजा सु सुरुवातीला आपण टाटाचा अवतार वापरला तर त्याच्यानंतर परत आठ दिवसानं दुसरी फवारणी करा, दुसऱ्या किट बुरशीनाशकाची करा. आता समजा सुरुवातीला अवतार प्लस तुम्ही इमामेक्टिन घेतला आळीसाठी, तर पुढल्या पाळीला तुम्ही समजा आपण रोडोमिल वापरलं दुसरा हात, तर रोडोमिल बरोबर आपण हे वापर रोडोमिल बरोबर आपण रोगर वापरू शकता. रोगरचा फायदा काय होणार आपल्याला झाडावर आता जो थंडी वाढल्यामुळे जो माव्याचा अटॅक होणार आहे, थ्रिप्स तुडतुडे हे पण कंट्रोल होतील आणि बऱ्यापैकी आळी पण कंट्रोल होईल, राहिलेली आळी बारीक आळी आहे ती पण रोगरनं कंट्रोल होईल. अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करायचं आहे, काही घाबरून जायचं काही कारण नाही. आणि खालून लिक्विड देताना आपण आहे ना मित्रांनो, बऱ्याच मित्रांनो झिरो बावन्न चौतीस सांगतो, पण झिरो बावन्नचे चौतीस रिझल्ट झिरो बावन्न चौतीसचे रिझल्ट पाहिल्यासारखे आपल्याला दिसत नाही. तर त्याच्याकरता आम्ही आता कॉम्बोचे पॅक वापरतोय. कॉम्बोमध्ये आपल्याला लिक्विडमध्ये जसं येतं आहे चौदा अठ्ठेचाळीस झिरो, तर याचे पण रिझल्ट छान वाटले मित्रांनो. हे फुलं असताना आता समजा या परिस्थितीत आपले झाड आहे, अशा परिस्थितीत सेटिंगला चांगलं मदत करतं. अठ्ठेचाळीस झिरोचे रिझल्ट चांगले वाटले. ते आता जे फुलं आहे झाडावर, ज्याच्यातून आता शेंग निघणार आहे ज्या फुलातून, अशा शेंग अशा झाडांना चांगली मदत करेल ती अशा परिस्थितीत. आणि चौदा अठ्ठेचाळीस सोडल्यानंतर एक आठ दिवसाचे चौदा अठ्ठेचाळीस आपल्याला एकरी अडीच किलो सोडायचे, अडीच किलोचीच त्यांची पॅकिंग येते. आणि त्याच्यानंतर आपल्याला नंतर झिरो चाळीस सदोतीस सोडायचे, फुगवणी करता आणि सेटिंगला पण चांगली मदत करतं. झिरो चाळीस सदोतीस जे आपण झिरो बावन्न चौतीस वापरतो त्याच्याऐवजी तुम्ही झिरो चाळीस सदोतीस वापरू शकता. पण ज्या मित्रांना आता काही ठिकाणी उपलब्ध होणार नाही झिरो चाळीस सदोतीस आपल्याला ज्या मित्रांना उपलब्ध नाही झालं तर त्यांनी काय करायचं, झिरो बावन्न चौतीस वापरू शकता. चांगल्या कंपनीचं घ्या, काही अडचण येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा. आणि ज्या मित्रांना झिरो आपल्या चौदा अठ्ठेचाळीस मिळत नाही तर त्यांनी बारा एकसष्ट वापरा. आता त्याला विलाज नाही ज्या मित्रांना मिळत नसेल काही दुकानांमध्ये तर. तर अशा प्रकारे नियोजन करायचं आहे. आणि थोडं शेवगा शेती का आपण आता थोडं लक्ष द्यायचं आहे. दोनदा फवारण्या झाल्या ना आठ दिवसाच्या अंतरानं पूर्ण तुमच्या राहिलेल्या पूर्ण शेंगा कवर होऊन जातील, फुलगळाचं प्रमाण होईल, जी फुलकूज होती ती गळणार नाही. आणि हे सगळं सेट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट आणि बोराने जमिनीतून एक एक किलो द्यायचे ड्रीपद्वारेच, वरून फवारणी करायची नाही, सर्वात महत्त्वाचं. आता समजा हे फुलं आहे आपले, आता याला आपण अवतारचा स्प्रे घेतलेला आहे. याच्यानंतर आपण आता याला झिरो चौदा अठ्ठेचाळीस पण सोडलेलं आहे. आपण आता याला झिरो चाळीस सदोतीस सोडतोय ना. आता याला आपण ड्रीपमधून उद्या काय करतोय, कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान एकरी एक एक किलो देतोय. बोरान देण्याचा उद्देश काय आहे, बोरान नाही फुलगळ आपली थांबून जाणार आहे. तर अशा प्रकारे आपली सेटिंग झालेली मित्रांनो. बरेचसे फुलं गळून गेले, पण ज्या शेंगांचे देठ चांगले तयार झालेले होते अशा शेंगा गळाल्या नाही. पण ज्या बारीक वातीसारख्या शेंगा होत्या तलवारीसारख्या त्या गळून गेल्या. उदबत्तीच्या आकारापेक्षा ज्या जास्त जाड शेंगा राहिलेल्या होत्या त्या झाडावर राहिल्या आणि त्या पण आपण बऱ्यापैकी कवर केलेल्या आहे. कारण हे बघ हे बघू शकता आपण फुलं पण बरेचसे जळून गेले होते, आता नवीन फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो पाण्याचं नियोजन ठेवा थोडं सध्या, जोपर्यंत थंडी तोपर्यंत. एक चार पाच दिवसातून तुमच्या जमिनीचा अंदाज बघून, जमीन हलकी भारी असा अंदाज बघून तास दीड तास पाणी द्या, जास्त पाणी देऊ नका, सर्वात महत्त्वाचं. आता पाण्याचं जे आपण सांगतो दरवेळेस, हे सर्व मित्रांनी आता ज्याच्या त्याच्या जमिनीचा अंदाज बघून आपल्याला हे करायचं आहे. कारण काहींची जमीन भारी पण आहे, काहींची हलकी पण आहे, मुरमाड पण आहे. तर आता ज्याच्या ज्याच्या जमिनीचा ज्याला त्याला अंदाज आहे अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा. आता याच झाडाला तुम्ही बघू शकता, आता ही शेंग बऱ्यापैकी हिरवी झाली, एक लाल राहिली अजून. असे लागोपाठ दोन स्प्रे घेतल्यानंतर आपली फुलपू फुलकूज पण जी कमी होणार आहे आणि राहिलेल्या शेंगा पण झाडावर ज्या शेंगा आहे त्या पण बऱ्यापैकी हिरव्या होतील. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. पाऊस भरपूर झाला आहे आपल्याकडे, पण तरी पण आपण जेवढं शेंगांचं बचाव कार्य करतील तेवढं केलेले. शेंगा लाल पण झाल्या आपल्या भरपूर, पण स्प्रेद्वारे आपण ते हे बघा असे स्पॉट पडले, लाली पण आली शेंगांना. आता नवीन फुलं पण लागायला सुरुवात झाली आहे.
काही माल तोडणीला पण चालू आहे, बघू शकता आपण. जरी शेंग थोडी लाल आहे पण मार्केटला शॉर्टेज असल्यामुळे आपल्याला बाजारभाव बरा मिळतोय. पन्नास पंचावन्न साठ रुपये या दरम्यान जातोय सर्व शेतकऱ्यांचा शेवगा, आपला पण जातोय. अशी सेटिंग झालेली आहे. आता नवीन फुले यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा. कोणाला काही अडचण आल्यास तर कॉल करा. काही अडचणी दिलेल्या वेळेतच कॉल करा मित्रांनो. जरी आम्ही कॉल उचलू शकलो नाही तर आम्ही तुम्हाला संध्याकाळी परत फोन करणारच आहोत. आणि ज्या मित्रांची आता नवीन लागवडींची घाई दव चालू आहे तर त्यांनी लागवडी पण पूर्ण करून घ्या. बऱ्याच मित्रांनी काय केलं तर मध्यंतरी शेत खाली नव्हते, बियाणे घेऊन गेलेले, पण लागवडी राहिलेले. अशा मित्रांनी आता लवकरात लवकर लागवड करून घ्या, म्हणजे तुमचे झाडं पण जून जुलैपर्यंत तयार होऊन थोडाफार तुम्हाला माल मिळेल. अशा प्रकारे नियोजन करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, लवकरच पुढला व्हिडिओ घेऊन येऊ आपल्यासमोर.